सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे अचलपूर येथे त्यांच्या एकांक काळात तीन वेळा आगमन झाले. त्यापैकी दोन वेळा पिंगळ भैरवाच्या देवळात आले. हे स्थान तापी भारतीच्या मठात नैऋत्येस व जगदंबा महाविद्यालयाच्या ईशान्येस श्रीकृष्ण पुलाजवळ सरपण नदीच्या दक्षिण काठावर पूर्वाभिमुख सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिरात आहे. हेच ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं नवीन बांधलेले मंदिर. पहिल्यांदा जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भडोचहून महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांचे पिंगळ भैरवाच्या देवळात एक रात्र वास्तव्य होते. नंतर एकांकात जेव्हा भांडारेकारासोबत अचलपूरला आले त्यावेळी सुद्धा त्यांचे काही दिवस या ठिकाणी वास्तव्य होते. येथील लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भांडारेकारांची पूजा स्वीकार करून त्यांचा हेतू पूर्ण केला. हे चरित्र बेलोपुरी महादैसाप्रती गोसावी माईभटांचे प्रसंगी सांगितले असा उल्लेख लीळाचरित्रात आहे.
तसेच जुन्या स्थानपोथीमध्ये असलेल्या उल्लेखावरून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे उपलब्ध स्थानापैकी महाराष्ट्रातील पहिले चरणांकित स्थान अचलपूर येथील पिंगळ भैरवाच्या देवळातील आहे. याबाबत अळचपुरीहुनी बीजे केले असा स्पष्ट निर्देश या जुन्या पोथीत आहे. म्हणूनच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या या स्थानाला महाराष्ट्रातील पहिले चरणांकित स्थान म्हटले गेले. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि इतरांना शेअर करा. आणखी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या परमार्ग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.